युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सावली सोशल सर्कलच्या वतीनं एकोणीस फेब्रुवारीपासून शिवमहोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं घरोघरी शिवचरित्राचं वाचन व्हावं यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. दरम्यान शिवराज्याभिषेकाला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होत असल्याचं निमित्त साधून गुढीपाडव्याला पन्हाळगडावरील सोमेश्वर मंदिरात सव्वा लाख चाफ्याच्या फुलांचा अभिषेक करण्याचा मानस आहे, अशी माहिती संयोजक किशोर देशपांडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी होतीये. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील सावली सोशल सर्कल आणि सावली केअर सेंटरच्या वतीनं वारसा शिवविचारांचा हा उपक्रम सुरू होतोय. त्यामध्ये शिवचाफा महोत्सव हे मुख्य आकर्षण असणार आहे. त्या अंतर्गत पन्हाळगडावरील श्री सोमेश्वर महादेव मंदिरात सव्वा लाख सोनचाफ्यांच्या फुलांचा अभिषेक करण्यात येईल. त्यासाठी लोकसहभागातून संपूर्ण जिल्ह्यात किमान पन्नास हजार चाफ्यांच्या झाडांची लागवड मोहीम हाती घेण्यात आली आहे, असंही किशोर देशपांडे यांनी सांगितलं. तसंच वर्षभर शिवचरित्र पठण, व्याख्यान आणि विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. विशेषतः सार्वजनिक तरुण मंडळांनी शिवचरित्राचं अभिवाचन पठण करावं, शिवाजी महाराजांचं व्यवस्थापन कौशल्य, राजनीती, पर्यावरण दृष्टीतून स्थापत्यशास्त्र अशा विषयांवर व्याख्यानं घ्यावीत असं आवाहन करण्यात आलंय. या उपक्रमांची सुरुवात एकोणीस फेब्रुवारी रोजी Kolhapur मेडिकल असोसिएशनच्या सभागृहातून होणार आहे. सावली सोशल सर्कलच्या या उपक्रमामध्ये कोल्हापुरातील अन्य अनेक संस्था, संघटना सहभागी झाल्या आहेत. यावेळी संतोष पंडित, सुरेश खांडेकर उपस्थित होते.